वो नहीं, कल का कल का.
अरे साडे अकराला येणार आहे.
चल रे.
आले का तिकडं? महाराज, शाहू महाराज हे संभाजी महाराज नाही आले.
किती वाजता येईल?
अकराची वेळ होतो.
अकरा नाही, बारा येईल.
तर मग काढा ना रे.
चलो करा.
कशाला त्रास देता?
कॅन्सल कॅन्सल तो वेळ नाही ना.
किती वाजता येते कार्यक्रमाला? आता कुठे?
बंद करतो.
ठेव ना खाली. फोल्ड करा.
ये लिए थे ना शॉर्ट्स वगैरह? हाँ, ये बंद करो. हाँ हाँ.
रामू.
नहीं नहीं.
बंद करू आणि तिकडे घे.
ओके.
पत्रकार परिषद कॅन्सल आहे. दादांची तब्येत बिघडत चाललेली आहे. महाराष्ट्रातून येणाऱ्या कुणीही दादांना भेटण्यासाठी इकडे येऊ नये.
आप्पा येतो तिकडे.
पत्रकार परिषद सुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातून येणाऱ्या कुणीही दादांना भेटण्यासाठी हॉस्पिटलला यायचं नाही, ही विनंती संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. पत्रकार परिषद सुद्धा कॅन्सल आहे. महाराष्ट्रातून येणाऱ्या कोणीही दादांना भेटण्यासाठी अंतर म्हणजे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये यायचं नाही, कुणीही यायचं नाही, कुणालाही भेटलं दिलं जाणार नाही. ही प्रेससुद्धा कॅन्सल आहे. कितीही जवळचा व्यक्ती असेल त्यालासुद्धा हॉस्पिटलमध्ये भेटू दिलं जाणार नाही.
अरे येऊ देऊ नका, एक दोन तीन तास जे ना आराम करून घ्या.
कुणालाही येऊ दिलं जात नाही आणि कुणाचेही या ठिकाणी कुणीही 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 भेटायला येऊ नये, कारण कुणालाही भेटायला दिलं जाणार नाही. सरपंच असतील, कुणी असेल, तेव्हा महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व जन मराठा बांधवांना सांगण्यात येत आहे.
तू थांबतो का इथे?
गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, कोणीही हॉस्पिटलमध्ये यायचं नाही. पत्रकार परिषदसुद्धा आत्ता कॅन्सल झालेली आहे आणि तुम्हाला जर दादांची काळजी असेल तर आपण कुणीही हॉस्पिटलमध्ये येणार नाहीत. ही सर्व विनंती आपल्या सर्वांना करण्यात येते. महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना विनंती आहे, कितीही जवळचा व्यक्ती असेल, दादाच्या घरचा जरी व्यक्ती असेल, त्यांना सुद्धा भेटू दिलं जाणार नाही. याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. या हॉस्पिटलमध्ये येऊन आपण फक्त येतो आणि फोटो काढून जातो, पण दादांची तब्येत अत्यंत महत्त्वाची आहे, यामुळे कुणीही यायचं नाही. सर्वांना ही सर्व विनंती आपल्याला गॅलेक्सी हॉस्पिटलमधून करण्यात येते आहे. प्रेससुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहे. दादांना बोलता येत नाही, दादांचा हातपायसुद्धा हलत नाही आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे कुणीही दादांना भेटण्यासाठी येऊ नये ही विनंती आहे. आणि सर्वांना आपणही सर्वांनी जावं ही विनंती आहे. सर्वांनी आपण सर्वांनी खाली जायचं, कुणी कुणालाच भेटू देणार नाही आहेत, कोणालाच नाही, कोणालाच नाही. दादांच्या घरचे जरी असले तरी भेटू देणार जाणार नाही, हे सर्वांना विनंती आहे. चला चला चला, कोणी कोणीच नाही, कोणीच नाही. दादांच्या घरचे जरी असतील तरी कुणालाही भेटू दिलं जाणार नाही. स- सगळ्यांनी त्या रूमच्या पण बाहेर चला, आता त्या रूमच्या पण बाहेर या, चला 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 चला, ह्या रूमच्या पण बाहेर या, रूमच्या पण बाहेर या, चला चला चला, कुणीच थांबू नका, कुणीच थांबू नका, चला. सगळ्यांना सक्त सांगितलं इथं कुणालाही थांबू द्यायचं नाही. चला चला, कुणीच थांबू नका, चला. कुणी सगळे खाली खाली, सगळे शेकोटी सगळ्यांना खाली घ्या, आता सगळ्यांना खाली घ्या, कुणीच थांबू नका, कारण कोण भेटूच देणार नाही. कारण तू आप काळजी दादाची सगळ्याला मान्य आहे, पण भेटूच देणार नाही.
ऐक लागलंय त्याला. मी आलो पंढरपूर फक्त दादाच एक
पंढरपूर नाही, रात्री पुण्याहून एक मिनिट दादांच्या घरच्यांना सुद्धा भेटू देणार नाही, बाकी तर लांबच राहिले. पंढरपूर नाही, सगळ्याला कालच दादाने सांगितलेलं आहे
काय झालंय, संजू दादा काय म्हणलं ते मी बोलतो काय ते बघून तुला फोन करतो.
खाली थांबा तोपर्यंत, कारण काय माहिती आहे का, सगळे इथं जर थांबत गेले तर इथंच थांबायचं, कारण काय कोणाला पंढरपूर नाही, पुण्याहून रात्री येऊन लोक गेले पण त्यांना भेटू दिलं नाही. कारण रात्रीचा प्रसंग सांगतो मी तुम्हाला. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, कोणीही सध्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येऊ नये आणि पुन्हा म्हणू नये आम्ही एवढ्या लांबून आलो आहे, कारण तीच विनंती आहे, कारण दादांची तब्येत खूप महत्त्वाची आहे. इथं येणं म्हणजे आपलं फक्त आपण एक काळजीपोटी येतोय, पण ही सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती आहे. चला सगळ्या सगळ्यांनी या.